सुगाव मध्ये मोफत सर्व रोगनिदान व औषधोपचार शिबिर करण्यात आले. या ठिकाणी उपस्थित होते प्रमुख मार्गदर्शक श्री बाळासाहेबजी जाधव, उद्घाटन श्री बाबासाहेबजी पाटील अध्यक्ष, श्री शिवाजीराव काळे, श्री साहेबराव जाधव, सौ प्रियंका शक्ती अर्जुने, श्री सुनील चिंचाडे, सोपान गोविंदराव मनाडे, श्री हरिभाऊ दामोदर काळे, कैलास काळे, बापू वाघमारे, रामदास दामोदर काळे. सूत्रसंचालन केले वाघमारे sir. Dhanvantari Ayurvedic Medical College Charitable Hospital Udgir यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम होता. सिटी इंडिया न्यूजसाठी सुगाव प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे.
मित्र, आयुर्वेदिक कॉलेजचे प्राचार्य दत्ता पाटील, लायन्स क्लबचे सर्व कर्मचारी, पत्रकार तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, उपस्थित असलेले सर्व नागरिक, बंधू आणि भगिनीनो, सर्वप्रथम या कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झाले. प्राचार्य महोदयांनी सांगितलं की शिबिराच्या मागची कल्पना काय.